म्हणतोस का बस मग या या संसाराच्या पायी दे- देव आठवत नाही, कोणी नाही रे कोणाचे.
या या संसाराच्या पायी देवा आठवत नाही, देवा आठवत नाही, देवा आठवत नाही. या या संसाराच्या पायी देवा आठवत नाही, देव आठवत नाही, देव आठवत नाही. कोणी नाही रे कुणाचे, एकटच जायचे, एकटच जायचे, एकटच जायचे. अ थोडं थोडं.
नाडी आहे तिथं.
हा, राहू दे, राहू दे.
या संसाराच्या पायी, या संसाराच्या पायी देव आठवत नाही. कुणी नाही रे कुणाचे, कुणी नाही रे कुणाचे, एकटेच येयाचे, एकटेच जायाचे. येम येतो बांधून नेतो, येम येतो बांधून नेतो, जन तोंडाकडे पाहतो. कुणी नाही रे कोणाचे, कुणी नाही रे कोणाचे, एकटेच येयाचे, एकटेच जायाचे. तुका म्हणे बोलू काही, तुका म्हणे बोलू काही, देहावरी सत्ता नाही. कुणी नाही रे कोणाचे, कुणी नाही रे कोणाचे, एकटेच येयाचे, एकटेच जायाचे. पांडुरंगा करो प्रथम नमन,
पांडुरंगा करू प्रथम नमन,
पांडुरंगा करो प्रथम नमन.
पांडुरंगा करू प्रथम नमन.
दोसरे चरण संताचिया,
दुसरे चरण संताचिया. पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन.
पांडुरंग करू प्रथम नमन. आ पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन. दुसरा चरण संताची, दुसरा चरण संताची, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू. संताची दास दुर्गा बाबाजी सद्गुरु दास दुर्गा, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू. त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, कथेचा विस्तारू.
आपण आजचा जो कीर्तनाचा कीर्तनाची जी सेवा आलेली आहे, तर आजचे कीर्तनाची सेवा छत्रपती गणेश मंडळ कामाजीवाडी आज आपल्या भारतामध्ये म्हणण्यापेक्षा जगामध्ये गणेश उत्सव आहे. गणेश उत्सवाच्या दहाव्या दिवसानिमित्त गणेश छत्रपती शिवछत्रपती गणेश मंडळ कामाजी वाडी यांच्यातर्फे कीर्तनाची सेवा माझ्याकडे आलेली आहे. मी काही कोणता मोठा कीर्तनकार नाही, मी कोणता काही महाराज नाही, पण शास्त्रामध्ये सांगलेलं आहे, ज्ञानेश्वर महाराज म्हणले, बोलिले लेकरू वेडे वाकुडे उत्तरे, करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध. शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे की देवाची सेवा जशी आली तशी करावं. म्हणून हे गणेश मंडळाच्या शब्दाला मान देऊन मी कीर्तनाला जसं पांडुरंगानं मला बुद्धी देईल, गणपतीरायाने जसं बुद्धी देईल, त्याप्रमाणे हे अभंगाचा भावार्थ सोडवण्याचा प्रयत्न करतो. सर्वप्रथम आपण गणेशाविषयी थोडं बोलावं लागणार आहे. आपला गणेश हा बुद्धीची देवता आहे. हिंदू धर्मामध्ये गणेश सर्व देवामध्ये श्रेष्ठ देव आहे. गणेशाचं जेवढं उत्सव लहान वर्षा दोन वर्षापासून मुलापासून ते शंभर वर्षाच्या आजोबा म्हाताऱ्यापर्यंत गणेशाचं नाव घेतल्या घेतल्या गणेश उत्सव म्हटल्या म्हटला असं जोश होतो की त्या स्फूर्तीचं जोश येण्याचं वर्णनच करता येणार नाही. म्हणून काही गोष्टी अशा आहेत पैसे देऊन आणता येणार नाही. गणपती उत्सव करायचं म्हटल्यानंतर त्या ठिकाणी नाचन करणं, गायन करणं, भजन करणं, हे उत्साह निर्माण करणं हे बुद्धिदाता देवतेचं काम आहे. तरी आपल्या हिंदू देवतामध्ये श्रेष्ठ असा गणपती देव आहे. म्हणून आपल्या हिंदू धर्माच्या कोणत्याही घरामध्ये सुरुवातीला गणेश दरवाजाला राहणार आहे. कोणतीही पूजा करा, गणपतीची सुपारी राहणार आहे. भरडी सुपारी म्हणजे गणेश. कोणतंही शास्त्र, सहा शास्त्र, अठरा पुराण शोधून पहा, सुरुवातीला श्री गणेशाय नमः आणि श्री सरस्वती नमः, विद्याची दाता सरस्वती. ह्याच्याशिवाय सहा शास्त्र अठरा पुराणाचं पान उघडू शकत नाही. आणि हिंदू धर्माच्या कोणत्याही व्यक्तीच्या घरी जावा, कसली झोपडी राहू दे, श्री गणेशाचं दरवाजाला दर्शन झाल्याशिवाय असं घरच नाही. असा गणेश जगामध्ये श्रेष्ठ आहे. म्हणून आपण भाग्यवान आहोत, कारण आपल्या गावामध्ये गाव स्थापना झाल्यापासून गणपतीचं मंदिर आहे. हे आपल्या गावाचं भाग्य आहे. आपल्या वडिलोपार्जित आमच्या वडिलांना आजोबांना सुद्धा माहिती नव्हतं की आपण ज्या गावामध्ये जेव्हा मारुती म्हणून पूजा करीत होतो, शेंदूर लावल्यानंतर त्याच्या मूर्तीचं मूर्ती अशी असणाऱ्या शेंद्रानं झापून जाऊन मारुती काय आहे का गणपती आहे कुणालाच कळालेलं नाही. जेव्हा आपण हनुमान मंदिर बांधल्यानंतर मूर्ती जुनी आहे कशी काय आहे की म्हणून नवीन मूर्ती हनुमानाची तयार करून जेव्हा वर शेंदूर जास्त झालाय म्हणून सर्व गावकऱ्यातर्फे शेंदूर जेव्हा काढलो तर तेव्हा निघालं गणपती. तर ती गणपती अशी आहे की पुरातन काळातील आकर्षित मूर्ती आहे. नवीन गणपती मंदिर खूप झालेले असतील पण पुरातन मंदिर मिळणं दुर्लभ आहे. तरी अशा आपल्या गावाचं काहीतरी पुण्य आहे म्हणलं गाव.